उंब्रज तालुका कराड येथील गुरुवर्य आनंदराव जाधव विविध कार्यकारी सेवा सोसायटीच्या नूतन पदाधिकारी निवडी आज रविवारी तेवीस जून रोजी सकाळी अकरा वाजण्याच्या सुमारास संस्थेच्या कार्यालयात संपन्न झाल्या. यावेळी सर्वानुमते सोसायटीच्या चेअरमनपदी संजय कदम व व्हाईस चेअरमनपदी भीमराव कोळी यांची बिनविरोध निवड करण्यात आली. निवडणूक निर्णय अधिकारी एस पी भागवत मॅडम यांनी काम पाहिले. संस्थेचे ज्येष्ठ मार्गदर्शक धनाजीराव जाधव सर, मार्गदर्शक संचालक जयंत जाधव यांच्या उपस्थितीत या निवडी संपन्न झाल्या. यावेळी माजी चेअरमन हेमंतराव जाधव, संचालक बाळासो जाधव, राजाराम डुबल, राजेंद्र घुटे, संदीप भोसले, सोपान जाधव, शशिकला जाधव, राजाक्का साळुंके, धोंडीराम थोरात, विश्वनाथ बेडके तसेच सचिव शंकर थोरात व मान्यवर यावेळी उपस्थित होते.
तिचं नाव सांगितलं की गुरुवर्य आनंदराव जाधव साधारणपणे या उंब्रजच्या शैक्षणिक सामाजिक चळवळीसाठी त्यांनी योगदान त्यांच्या पद्धतीने फार मोठं दिलं. कारण आजही आमची ओळख कुणाच्या घरातले तर आनंदराव गुरुजींच्या घरातले, धनाजीराव जाधव सरांच्या घरातले. त्याचं कारण त्या काळात लहानपणापासून आमची जी वा वाढ झाली, वाटचाल झाली, लहानपणापासून शैक्षणिक सामाजिक क्षेत्रात चांगली चांगली लोकांच्या संपर्काला घरी त्या त्या चांगल्या लोकांच्याच वाढ झाली, ते संस्कार झाले. गोरगरिबांची मुलं आणायची, वाड्यावर शिकवायची. तीच वारसा आता आम्हाला जी मार्गदर्शन आहे की अजूनही आमचा माझा बारावीत एस वायला मुलगा असला तरी आजही काही चुकलो तरी अण्णा आजही आम्हाला रागवतात दोघांनाही आम्हाला. त्याच्यानंतरच्या काळात जे काय करायचं ते गावच्या विकासासाठी, गावाला पूरक मुलं ते अनेक जण बाहेर सांगतात की गोरगरिबांची मुलं दादांनी आणली, वाड्यात राहायला त्यांनी शिकवली, सगळी गेली. ह्या गावासाठी काहीतरी योगदान द्यायची त्यांच्यापासूनची बरोबर. त्यानंतर अण्णांच्या काळात त्यांनी शा शैक्षणिक काम करत असताना गावातल्या सगळ्या जरी सर्व्हिसमध्ये ते होते तरी मी स्वतः का सांगतोय असं सांगतो, गावच्या मंदिराचा विषय निघाला, त्यात झोकून देऊन त्यांनी ते काम केलं. आम त्याची आमच्यावर कायम दबाव तो राहतो की ती परंपरा पुढे चालवली पाहिजे. इकडं संस्था काढत असताना दोन तीन पर्याय होते कुठल्या प्रकारच्या काढायच्या, पण सगळ्यांचा विषय झाला की शेतकऱ्यांना इतर संस्थेत ती जी अडवणूक होती आणि नुसती पीक कर्ज हा विषय नाही, म्हणजे काय झालं की ह्याच्या इतर ज्या शासनाच्या सोयी सुविधा आहेत त्या कुणालाही सांगितल्याच जात नाहीत. पण आपल्या संस्थेच्या मार्फत बाबा शेतकऱ्यांच्या प्रगतीसाठी ती व्हावं. ज्या एक हिथं हेमंतराव बघत असताना आम्ही आमची भूमिका अशी असते की मार्गदर्शकाच्या भूमिकेत राहणे, पण कामकाजात ढवळाढवळ हस्तक्षेप करायची. एका बाजूने हे इकडे करत असताना शैक्षणिकची जबाबदारी आमच्या माझ्यावर, शाळेत काय झालं नव्हता. पण इकडे आम्ही गेल्यानंतर इथं कॉमर्स सायन्स आता त्या वर्षी युनिव्हर्सिटी मिळाल्यानंतर उंब्रज परिसरातल्या मुलांच्या मुलींची B S C, B A, B com आणि आर्ट्स तिन्ही फॅकल्टीची सोय आता सुरू झालेली. तर ती संस जी काम परंपरा आपली काय आहे की जी काम करायची लोकांच्या उपयोगाची, म्हणजे सर्वसमावेशक. इतर संस्थात काय आले तर पंधरा वीस वर्ष मीच संचालक, मी चेअरमन, मीच माझ्याकडे अधिकार आपलं. तर अण्णांचे काय मार्गदर्शन आहे त्यासाठी बाबा सर्वसमावेशक राहू द्या, सगळ्यांशी चर्चा करा, सगळी खूप. आणि इथून पुढच्या काळात आपले कुटुंब म्हणून कुणालाही ह्याच्यातल्या नाही, प्रत्येकाला संधी दिली जाईल हे आमचं कायमचं वाक्य आहे. काल पुण्यात होते अण्णा तरी आमची फोनवर चर्चा झाली होती. जरी ते हेमंतराव असले तरी ते माझ्याशी चर्चा करतायत, अण्णांशी चर्चा करतायत की कसं नेमकं कसं कसं काय करायचं, काय करायचं. ह्याच्यात फक्त हेतू एकच असतो की कुणावरही अन्याय होऊन द्यायचा नाही, सगळ्यांना आपलं कुटुंब एकत्र आले. आणि ज्या दिवशी तुम्हाला सगळ्यांना दिसेल त्या दिवशी आमच्या विश्वासातले खात्रीतले फॅमिली मेंबर म्हणूनच घेतलेलं आहे. त्यामुळे आपलं आहे ही कुटुंब आपलं एकत्र टिकवायचं, त्याच पद्धतीने पुढे वाटचाल करायची. आता निवड
आनंदराव जाधव विकास सेवा सोसायटी उंब्रज या संस्थेसाठी सन
चोवीस चोवीस पंचवीस ते अठ्ठावीस एकोणतीस.
सन चोवीस पंचवीस ते अठ्ठावीस एकोणतीस या पंचवार्षिक अ, प- पाच वर्षासाठी चेअरमन पदासाठी संजय शिवाजीराव कदम यांची एकमताने निवड झालेली आहे.
हां हां कोण? हां, बोला की. भरली गाडी?
त्यांचे स्वागत.
बरं बरं, या या.
आणि व्हाईस चेअरमन पदासाठी भीमराव गणपती कोळी यांची निवड झालेली आहे. त्यांचं स्वागत.
कैलासवासी दादा यांना अभिवादन करतो आणि आपल्या प्रथम या ठिकाणी आपल्या या नवनिर्वाचित निवडीसाठी चेअरमन उपचेअरमन निवडीसाठी शासकीय अधिकारी या सौ भागवत या ठिकाणी आलेले आहेत, त्यांचेही स्वागत करतो. या या पुढील का संस्थेच्या ध्येय धोरणानुसार जो कार्यभाग जो असेल त्यामध्ये संजय कदम यांची चेअरमनपदी निवड झाली, याबद्दल मनपूर्वक आमच्या संस्थेच्या वतीनं, आमच्या कुटुंबाच्या वतीनं त्यांचं हार्दिक अभिनंदन करतो. त्याचबरोबर आमचे व्हाईस चेअरमन भीमराव कोळी यांची उपाध्यक्षपदी निवड झाली, याबद्दल त्यांचंही मनपूर्वक अभिनंदन करतो. तसेच या ठिकाणी उपस्थित असणारे सर्व संचालक मंडळ हे एक आपलं गुरुजी जाधव गुरुजी आणि धनाजीराव सर यांचं एक कुटुंबच आहे असं मी मानतो. या ठिकाणी कोणत्याही प्रकारचे राजकीय भेदभाव किंवा एकमेकाच्या बद्दल समज गैरसमज राहणार नाही. अगदी अगदी माझे जिवलग स्नेही सन्माननीय ज्येष्ठ आमचे वर्गमित्र बेडके सर आहेत, सोपानराव आहेत, हे डुबल सर आहेत, सर्वजण बाळासाहेब अत्यंत जिवलग माझे स्नेही आहेत. या सर्वांच्या सहकार्यामुळे ही संस्था अगदी याच्यापूर्वी चांगल्या प्रकारे चालली, याबद्दल सर्व या बॉडीलाही, जुन्या बॉडीला मी धन्यवाद देतो. आणि दादांचं एक स्वप्न होतं की साम दादा कैलासवासी कर्मवीर भाऊराव पाटील यांना त्यांनी आपलं जवळजवळ सर्व जीवन दादांनी समर्पित केलेलं होतं आणि वास्तविक पाहता शिक्षण क्षेत्रामध्ये त्यांनी खूप योगदान केले. माझी इच्छा होती, मी अनेक वेळेला जयंतला बोलून दाखवले, आपण आपल्या आपले दादा शिक्षक होते, मी आहे, आपल्या कुटुंबातली दोन तीन मंडळी शिक्षक आहेत, आपण शिक्षण क्षेत्राकडे वळूया अशी माझी खूप इच्छा होती आणि अजूनही आहे. आता योग संजयराव चेअरमन, माजी चेअरमन हेमंतराव उपाध्यक्ष हे जरी असले तरी खऱ्या अर्थानं तुम्ही सर्वजण चेअरमन आहात, तुम्ही सर्वजण उपाध्यक्ष आहात. कुणाच्याही मनामध्ये न्यूनगंड ठेवू नका की आज ते आहेत, उद्याच्याला भविष्यात आमचे विचार फार व्यापक आहेत, पुढच्या दृष्टीने आम्ही विचार करणार आहोत, तर त्या त्या दृष्टीनं सर्वांनाही संधी समान दिली जाईल. पुन्हा एकदा सर्व नवनिर्वाचित सदस्य, चेअरमन, उपाध्यक्ष यांना मनपूर्वक शुभेच्छा देतो. धन्यवाद.